काँग्रेसने आजवर जात जनगणनेला केला आहे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आजवर योग्य पद्धतीने जात जनगणना कधीच झाली नाही म्हणून असा महत्वपूर्ण नरेंद्र मोदी यांनी घेतल्याबद्दल पंतप्रधान मोदी यांचे अभिनंदन भारतीय जनता पार्टी नेरळ मंडळाच्या माध्यमातून मुख्य बाजारपेठेतील अंबिका भवन नाका येथील हुतात्मा हिराजी पाटील चौकात करण्यात आले यावेळी हुतात्मा हिराजे पाटील यांना पुष्पमाळ अर्पण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला भारतीय जनता पार्टीचे नेरळ पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याकडून आनंद व्यक्त करत पेडे वाटप करण्यात आले यावेळी भाजपाचे उपस्थित पदाधिकारी यांच्याकडून काँग्रेस विरोधी भूमिका मांडण्यात आली यावेळी बीजेपीचे नवनिर्वाचित नेरळ मंडळ अध्यक्ष नरेश मस्ने रायगड जिल्हा चिटणीस मंगेश मस्कर माजी कर्जत मंडळ अध्यक्ष राजेश भगत धनाजी गरुड संतोष शिंगाडे प्रकाश पेमारे प्रज्ञेश खेडकर बंटी कुलकर्णी नरेंद्र कराळे श्रद्धा कराळे आदी महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मोदी सरकारने मनोय नरेंद्र मोदी सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही स्वागत आणि जल्लोष करण्यासाठी जल मंडळ मध्ये सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथे एकत्र जमून फटाके फटाके वाजवून मिठाई भरून आम्ही त्याचं स्वागत केलंय आणि ब्रिटिश सरकारने एकोणीसशे एकतीस मध्ये ही जनगणना केली होती त्यानंतर काँग्रेसच्या काळात पंतप्रधान मनमोहन सिंग असताना त्यांनी दोन हजार दहा मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक घेऊन विचार करू असं ठरवलं त्यानंतर तत्कालीन गृहमंत्री पी चिदंबरम यांनी याच्या याला नकार दिला आणि हा ऐतिहासिक निर्णय जनता पार्टीचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा निर्णय घेते त्यामुळे आम्ही ऐतिहासिक हा उत्सव साजरा करत आहोत दोन हजार चौदा मध्ये माननीय मोदीजींचं जे सरकार स्थापन झालं ते सरकार ऐतिहासिक निर्णय घेण्यासाठी जगभरामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे त्याचप्रमाणे माननीय मोदीजींनी सबका साथ सबका विकास असा नारा त्यावेळेला दिला होता पण सबका साथ आणि सबका विकास करण्यासाठी कुठल्या समाजाची कुठल्या जातीची किती संख्या आहे त्यांचा संख्या न्याय आर्थिक विकास कसा झालाय त्यांचा शैक्षणिक विकास कसा झालाय याची माहिती घेण्यासाठी जनगणना हा अतिशय महत्वाचा मुद्दा होता आत्ताच आधीच्या लोकांनी सांगितल्याप्रमाणे काँग्रेसनी सुद्धा ही जनगणना करण्याचा प्रयत्न केला पण प्रत्येक योजनेमध्ये घोटाळा करण्याची सवय असलेल्या काँग्रेसने या जनगण योजनेच्या नावाखाली चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा या देशामध्ये केला आणि जनगणना तर केली पण त्याची कोणतीही आकडेवारी ज्या समाजाला लाभ मिळावा म्हणून ती जनगणना झाली होती अशी कोणतीही आकडेवारी प्रसिद्ध केली नाही ते आकडे गुल्लस्त ठेवले आणि त्यामुळे आज खरोखर जो वंचित समाज आहे त्या समाजाला आरक्षणाची गरज आहे शिक्षणाची गरज आहे आर्थिक आरक्षणाची गरज आहे हा समाज वंचित राहिलेला आहे माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीए सरकारने अजून निर्णय केलाय हा ऐतिहासिक निर्णय असणार आहे येणाऱ्या काळामध्ये आमच्यासारख्या युवा वर्गाला व्यवसाय करण्यासाठी असेल शिक्षण घेण्यासाठी असेल एक विशेष प्रकारचं आरक्षण या माध्यमातून मिळेल आणि खरोखर ज्याला गरज आहे त्यालाच हे आरक्षण प्राप्त होईल त्यामुळे हा निर्णय घेतल्याबद्दल आम्ही नेरळ मंडळ भारतीय जनता पार्टीच्या वतीने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी एकत्र झाले